धनंजय हे नाव अर्जुनासाठी गीतेमध्ये आलेले आहे आणि भगवंताने तर सांगितले की अर्जुना, तू माझी विभूती आहेस, पांडवांना धनंजया असं 10व्या अध्यायात भगवंतांनी उल्लेख केलेला आहे. अर्थात या धनंजय नावाचा संदर्भ मात्र राजसूय यज्ञाच्या वेळेला आलेला आहे. त्यावेळेला भगवंतांनी अर्जुनाला हे नाव दिलेले आहे, कारण या अर्जुनाने असंख्य राजांना जिंकून खूप संपत्ती जमा केली होती आणि सर्वात जास्त संपत्ती मिळवणारा असा हा अर्जुन असल्यामुळे भगवंतांनी त्याला धनंजय या नावाने संबोधले होते. आणि हे ऐकल्यावर मात्र अर्जुन अतिशय विनम्रतेने म्हणाला की भगवंता, खरे तर हे सर्व जे काही धन आहे, हा जो काही सगळा पराक्रम आहे तो केवळ तुझ्या कृपेचा प्रसाद आहे. हे सर्व तुझ्या कृपेने आणि सहकार्यानेच मला मिळाले आहे. म्हणून खरे तर तूच म्हणजे भगवान श्रीकृष्णच खरा धनंजय आहेस. म्हणूनच नारायण हा खऱ्या अर्थाने धनंजय या नावाने प्रसिद्ध झाला. जेव्हा जेव्हा महाभारतात कठीण प्रसंग आले तेव्हा तेव्हा अर्जुनालाच या धर्मराजाने ते निवारण करण्यासाठी पाठवले होते. या अर्जुनामध्ये भरपूर पुरुषार्थ होता आणि तितकीच भगवंताची भक्तीही होती. त्याला माहीत होते की त्याच्यातले बल, पुरुषार्थ किंवा शक्ती जे काही आहे ते या भगवान श्रीकृष्णाचेच आहे. त्याची ही अत्यंत निरहंकार भावना होती. त्याचा तिसरा गुण होता निरलसता. तो सव्यसाची सुद्धा होता, म्हणजे तो दोन्ही हाताने काम करणारा किंवा बाण मारणारा होता. त्याने झोप जिंकलेली होती. त्याचा चौथा गुण गृहस्थ असून त्याने आपले मन इंद्रियही जिंकलेली होती. ज्ञानप्राप्तीसाठी जी सरलता पाहिजे ती सर्व या अर्जुनात होती. आणि वर सांगितलेले हे सर्व गुण भगवान श्रीकृष्णाचे पण आहेत. अशा अर्थाने भगवंत आणि अर्जुन हे दोघंही खरे धनंजय आहेत. पुढील नाम आहे ब्रह्मण्य. तप, वेद, विप्र म्हणजेच ब्राह्मण आणि ज्ञान या चार गोष्टी एकत्र असतात तेव्हा त्याला ब्रह्म असे म्हणतात. आणि या ब्रह्माला जो जाणतो किंवा ज्याच्या आश्रयाने हे सर्व चारही राहतात त्याला ब्रह्मण्य असे म्हणतात. अर्थात हे सर्व नारायणाचेच रूप आहे. पुढचं नाम आहे ब्रह्मकृत.
तप इत्यादी करणारा. ब्रह्मदेवाची उत्पत्ती नारायणाचे नाभीतून उगवलेल्या कमळातून झाली. आपल्याला अर्थातच हे सर्वांना माहितीच आहे. या ब्रह्माची निर्मिती करण्यासाठी ब्रह्मदेवाचा जन्म झाला. ब्रह्माची म्हणजे या ब्रह्मांडाची निर्मिती. त्याने विचार जन्माला येताच या ब्रह्मदेवाला काहीच कळत नव्हते. त्यांनी इकडे तिकडे बघितले आणि त्यांनी विचारले की मी कोण आहे, मी कुठून आलो? तर त्यावेळेला आसमंतातून एक ध्वनी आला आणि त्याने सांगितले की तू माझा पुत्र आहेस, मी नारायण आहे आणि यानंतर तू काय करायचं आहेस तर तू तप करायचं आहेस. आणि अशी आज्ञा नारायणाने केल्यानंतर या ब्रह्मदेवाने तप केले आणि मग त्यानंतरच या विश्वाची निर्मिती केली. अर्थात हे सर्व करणारा हा नारायणच असल्यामुळे त्याला ब्रह्मकृत असे म्हटले जाते. पुढचं नाम आहे ब्रह्मा. ब्रह्मा म्हणजेच ब्रह्मदेव हा सृष्टीचा निर्माता, हा प्रजापती विधाता आहे. सृष्टीची उत्पन्न संकल्प रूपाने करणारा असा हा ईश्वर आहे. त्यांनी सृष्टी उत्पन्न केली म्हणून तो ब्रह्मा किंवा ब्रह्मदेव या नामाने प्रसिद्ध आहे. तो चौफेर पाहतो म्हणून याला चार तोंडे आहेत अशी कल्पना आपल्या पुराणांमध्ये केलेली आहे. अर्थात हा ब्रह्मदेव सुद्धा नारायण स्वरूपच आहे. पुढील नाम आहे ब्रह्म. ब्रह्म हे जगताचे मूळ कारण आहे. चेतन, व्यक्ता, व्यक्तातीत, अव्यक्त, सर्व व्यापक, आत्मस्वरूप असे परमतत्व आहे. ब्रह्म ते आहे ज्यात परमेश्वर आणि आत्मा ह्या दोन्ही गोष्टी लीन होतात. म्हणजे ज्यामध्ये परमेश्वर आणि आत्मा लीन होतात ते ब्रह्म आहे. ब्रह्म म्हणजे बृहत व्यापक तत्व, निर्गुण निराकार, ज्यातून ही सारी सृष्टी अंकुरित होते, ज्याच्या आधारावर राहते आणि ज्यात लीन होते. ब्रह्म हे परमेश्वराचेच एक नाम आहे. हे ब्रह्म सर्वत्र आहे. जेथे पोकळी आहे तिथे सुद्धा आहे. ते सर्वत्र घनदाट भरून राहिलेली आहे. याचा साक्षात्कार झाला तर मग आनंदाचे डोही, आनंद तरंग अशी स्थिती साधकाला म्हणजे भक्ताला येते. मग आनंदाशिवाय काहीच राहत नाही. असे हे ब्रह्माचे वर्णन विनोबाजींच्या पुस्तकातनं मी घेतलेले आहे. पुढचं नाम आहे ब्रह्म विवर्धनः.
तप, वेद, ज्ञान इत्यादींना वाढवणारा. वेदांचे चिंतन व्हावे असे नारायणाला वाटले. असणे, जाणणे, मिळवणे या अर्थाने वेदांची वृद्धी व्हावी आणि त्याचे द्वारा ब्रह्माचे स्वरूप जाणता यावे यासाठी ब्रह्म विवर्धन म्हणजे वाढविण्याचे काम जो करतो तो ब्रह्म. पुढील नाम आहे ब्रह्मविद. वेद इत्यादी यथायोग्यपणे जाणणारा, वेद जाणणारा तो वेदविद, तोच ब्रह्माचे स्वरूपही जाणतो. तपाचा खरा अर्थही तोच नारायण जाणतो. पुढील नाम आहे ब्राह्मण. ब्राह्मण म्हणजे वेदाध्ययन करून वेदांचा उपदेश करणारा. ब्राह्मण ज्याचे स्वरूप आहे तो कसा आहे तर शम, दम, तप, शौच, शांती, आर्जव, ज्ञान, विज्ञान आणि आस्तिक्य हे 9 गुण ज्याचे जवळ आहेत तो ब्राह्मण असे आपल्याला गीता सांगते. केवळ ब्राह्मण कुटुंबात जन्मणारा तो ब्राह्मण नाही. ब्राह्मण ही एक अवस्था आहे हे पहिल्यांदा लक्षात घेतले पाहिजे. कारण की ज्याला ब्राह्मण नुसतं म्हणायचं तर तसं नसतं, त्याच्याजवळ ह्या 9 गुणांची अत्यंत गरजच आहे. तो ब्रह्मनिष्ठ असला पाहिजे, तो अपरिग्रही असला पाहिजे. ब्राह्मण आता जरी जात झाली असली तरी परंतु मूळ कल्पना तशी नाही. ब्रह्माची उपासना करणारा तो ब्राह्मण, तो ज्ञानी, तप करणारा, म्हणून त्याचे विशेष महत्त्व आपल्या समाजात सांगितलेले आहे. पुढील नाम आहे ब्रह्मी. तप, वेद, ज्ञान, मन, प्राण इत्यादी ब्रह्म शब्दाने ओळखले जाणारे भाव ज्याच्याजवळ आहेत असा हा नारायण ब्रह्मी या नावाने सुद्धा ओळखला जातो. ब्रह्मज्ञ, ब्रह्माला किंवा वेदाला आणि तपाला जाणणारा तो ब्रह्मज्ञ. पुढील नाम आहे ब्राह्मण प्रिय. ब्राह्मणांना हा अतिशय प्रिय आहे किंवा यालाही ब्राह्मण अतिशय प्रिय आहेत. आणि याबाबत आपल्याला सुदामाची गोष्ट माहिती आहे की सुदामा हा भगवंताचा गुरुकुलातला अगदी गरीब असा ब्राह्मण मित्र होता. अनेक वर्षाच्या मधल्या काळ गेला आणि एक दिवस हा सुदामा भगवंतांना द्वारकेमध्ये भेटायला आला.
सुदामा भेटायला आला असे कळता क्षणी भगवंत धावत गेले. सुदामाला घट्ट मिठी मारली, त्याला हाताला धरून घरात आणले, त्याचे पाय धुतले, त्याची पूजा केली. असा त्यांनी ह्या ब्राह्मणाला म्हणजे ह्या सुदामाला, कारण हा सुदामा हा वेदज्ञ होता, त्याला सर्व वेद होते, पाठ होते आणि तो ब्राह्मणाची जी वर सगळी लक्षणं सांगितलेली आहेत 9च्या 9, ती सर्व लक्षणांनी युक्त असा हा सुदामा होता. आणि म्हणून स्वतः भगवंताने त्याची पूजासुद्धा केलेली आहे. आणि हा सुदामा हा भगवंताचा अतिशय प्रिय असलेला मित्र होता. याचबरोबर आपल्याला दुसरी गोष्ट माहिती आहे की भगवंताने आपल्या वक्षस्थळावर जो एक वत्सलांछन म्हणून जी एक खूण मिरवलेली आहे, ती खूण दुसरी तिसरी काही नसून भृगु ऋषी हे त्यांनी भगवंताच्या छातीवर जी लाथ मारलेली होती त्याची खूण म्हणून सांगितली जाते. आता हे भृगु ऋषी कोण होते, तर हे ब्राह्मण होते आणि हे अत्यंत तपस्वी विद्वान असे होते. आणि म्हणूनच त्यांनी यांचा सुद्धा तेवढाच सत्कार केला आणि एखाद्या अलंकाराप्रमाणे भगवंत ही त्यांची जी खूण आहे लाथ मारल्याची ती आपल्या छातीवर मिरवतो. असा हा भगवंत आहे की तो ब्राह्मणांना प्रिय आहे आणि ब्राह्मणही त्याला अत्यंत प्रिय असलेला आहे. आतापर्यंत आपण हा जो श्लोक पाहिला की ब्रह्मण्य ब्रह्मकृत ब्रह्मा इथपासून ब्राह्मणप्रिया इथपर्यंत, तर ह्याचं थोडक्यात वर्णन असं केलं जातं की भगवंत याने ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे चार वर्णांची निर्मिती केली होती. ब्राह्मण म्हणजे ब्रह्म जाणणारा, जो ज्ञानदान करतो व गीतेत सांगितलेली 9च्या 9 लक्षणांनी किंवा गुणांनी जो युक्त आहे तो ब्राह्मण. आपल्याला माहिती आहे की हे 9 गुण म्हणजे शम, दम, तप इत्यादी. नैमिषारण्यात भागवत कथा सांगितली होती तेव्हा व्यास शिष्य सुतानी भागवत कथा सांगितली. सुत हे जन्माने खरे तर ब्राह्मण नव्हते, पण त्यांनी व्यासदेवांकडून हे जे भागवताचं ज्ञान आहे ते प्राप्त करून घेतलं होतं. आणि त्यावेळी 88,000 ब्राह्मण म्हणजे जे यज्ञासाठी जमलेले होते नैमिषारण्यात, ते सर्वजण ही कथा ऐकायला तिथे उपस्थित राहत असत. इतकेच नव्हे तर जेव्हा सूत व्यासपीठावर कथा सांगण्यासाठी येत असत तेव्हा सर्व ब्राह्मण उभे राहून त्यांना उत्थापन देत असत.
हे सुत असून हे ब्राह्मण त्यांना इतका का भाव देतात किंवा इतकं काय त्यांचा मान सन्मान करतात, असा कोणीतरी प्रश्न विचारला. तेव्हा या ब्राह्मणांनी सांगितलं की या सुतांनी तप, दम, ज्ञान यांच्या जोरावर हे ब्राह्मणत्व प्राप्त केले आहे. म्हणून ब्राह्मण ही अवस्था आहे, ती कुठल्याही प्रकारची जात नाही. ज्ञानाच्या अनुषंगाने असणाऱ्या गुणांची वृद्धी आहे. म्हणून ज्यांच्याकडे आहे ते ब्राह्मण ह्या संज्ञेस पात्र होतात. पुढील नाम आहे महाक्रमः, ज्याचा क्रम म्हणजे पाऊल टाकणे महान आहे. आणि अर्थातच वामन अवताराला उद्देशून हे नाव भगवंताला प्राप्त झालेले आहे. आपल्याला माहिती आहे की वामन अवतारात यांनी 3 पावले जमीन बळीकडे मागितली आणि 3 पावले म्हणजे पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळ अशा 3 पावलातच यांनी सर्व ब्रह्मांड व्यापून टाकले. असा हा महाक्रमा आहे. याशिवाय नारायणाकडे जाण्याचा क्रम म्हणजे मार्गसुद्धा खूप मोठा आहे. त्यासाठी भगवंताकडे जाण्याची इच्छा मनात प्रथम निर्माण झाली पाहिजे, ती टिकूनही राहिली पाहिजे. तर परमार्थ साधन परमार्थ प्रधान आहे असेही मनाला पक्के वाटले पाहिजे. यासाठी मग नवविधा भक्तीचा मार्ग अवलंबला गेला. नाम महात्म्य अंतःकरणात ठसले की त्याबरोबर सत्संगाचाही आपल्याला लाभ व्हायला पाहिजे. या साधनेच्या दृढतेतून प्रगती होत जाते. संतांनी तर ते नाम सोपे रे असे सांगितले आहे, तरी तसे ते फार सोपे आहे असे नाही. कारण नाम घेता म्हणजे नाम तोंडाने म्हणणं सोपं आहे, पण नाम ज्या पद्धतीने घेतलं पाहिजे म्हणजे मनापासून अंतःकरणापासून ते घेतलं गेलं पाहिजे, ते तसं सोपं नाही आहे. कारण नाम घेताना शरीर एका जागी बसलेले असले तरी मन मात्र सर्वत्र हिंडतच असते. यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्नांची पराकाष्ठाच करावी लागते. मग त्यासाठी ते साधन सातत्याने करावे लागते, अगदी न कंटाळता करावे लागते. या साधनातून मग प्रत्यक्ष परमात्मा दर्शनाची इच्छा उत्कटतेने प्रगट होते किंवा मनात येत राहते. त्याचवेळी जर सद्गुरूंची भेट झाली की मग आपल्याला त्यांच्या कृपेने परमात्म्याचे ज्ञान होते. त्यांचे ज्ञान झाल्यानंतर सुद्धा ही साधनेची दृढता प्रत्यक्ष आपल्या आचरणात असावीच लागते.
आणि मग तसे झाल्यानंतर साधनेत उतरून आपल्याला प्रत्यक्ष भगवंताचा अनुभव येऊ लागतो. मग तत्स्वरूप होणे असा हा सत्क्रम असल्याने तो महाक्रम सुद्धा आहे. असा हा महाक्रम खडतर तर आहेच, पण असे असले तरी त्याची प्रत्येक पायरी ही अतिशय सुंदर आहे. म्हणजे सुरुवातीला आपल्याला त्याचा त्रास वाटेल, पण ते जर दृढतेने आपण करत राहिलो तर त्यातली सुंदरता आपल्याला अनुभवाला येते. आपण देहाने प्रपंचात राहिलो तरी मन त्यास अर्पण केलेले असले पाहिजे आणि मग आपल्याला ते इच्छित प्राप्त होते. कदाचित असे होते की ह्या जन्मात आपल्याला भगवंताचे दर्शन प्रत्यक्ष होऊ शकत नाही, पण आपण हा साधन मार्ग चालत राहिलो तरी सुद्धा आपल्याला फार सुंदर असे अनुभव निश्चितच येतात. म्हणूनच हा मार्ग सुंदर आणि सुखरूप आहे असं सांगितले जाते. या पुढचं नाव आहे महाकर्मा. महाकर्मा म्हणजे ज्याचे कर्म मोठे आहे, म्हणजे ज्याचं सगळं कामच मोठं आहे असा हा परमात्मा असा आहे. हा परमात्मा पहिल्यांदा एकटाच होता आणि सर्वप्रथम परमात्म्याचा संकल्प झाला की एकोहम बहुस्याम. त्या संकल्पातून ओंकाराची निर्मिती झाली आणि मग त्यातून सर्व विश्वाची निर्मिती झाली. त्यासाठी खूप गोष्टींची घडामोडही झाली. त्यामध्ये महद्ब्रह्म म्हणजे त्रिगुणात्मक माया प्रथम निर्माण झाली. त्या त्रिगुणाची साम्यस्थिती बिघडली की मग त्यातून चलनवलन सुरू होते आणि मग पंचमहाभूते अस्तित्वात येतात. त्यानंतर मग स्वेदज, जारज, स्वेदज, अंडज, उद्भिज आणि जारज या जीवांची म्हणजे या चार योनींची निर्मिती होते. या निर्माण झालेल्या विश्वाच्या उत्पत्तीनंतर भूतमात्राचे भरण पोषण पालन यांची सर्व व्यवस्था ही ह्या भगवंताला म्हणजे ह्या परमात्म्यालाच करावी लागते आणि तो ती करतोच. तो जगताचा पालन करता आहे, त्याच्यामुळे तो ती सर्व व्यवस्थित करतो. असे असले तरीसुद्धा एका विशिष्ट अवस्थेनंतर मात्र या सगळ्यांचा लय करणे हे कार्यही तो करतो. अर्थात ज्या पद्धतीने उत्पत्ती होते त्याच पद्धतीने त्याच्या उलट्या क्रमाने ह्या सगळ्याचा लय होत जातो. असे हे एवढे मोठे कार्य करणारा तो परमात्मा महाकर्मा या नावाने प्रसिद्ध आहे.